या भूतलावर आदिशक्तीचे एकावन्न शक्तिपीठांपैकी पहिले शक्तिपीठ म्हणून इतिहासात नोंद आहे. अशा या श्री हिंगुलांबिका देवी मातेच्या प्रकट दिनानिमित्ताने श्री हिंगुलांबिका देवी देवालय ट्रस्ट सोलापूर शहरातील भावसार समाजाच्या वतीने विविध धार्मिक विधी तसेच भव्य दिव्य शोभायात्रा असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून संपूर्ण देशात भावसार समाजाची कुलस्वामिनी आणि संसद भक्तांना पावणारी श्री हिंगुलांबिका देवीच्या प्रकट दिन आनंदाने उत्साहाने साजरा करण्यात येणार आहे. या पवित्र दिनी म्हणजेच रविवार दिनांक सात एप्रिल रोजी फाल्गुन वद्य शुद्ध त्रयोदशी या तिथीनुसार श्री हिंगुलांबिका देवी देवालय ट्रस्ट व भावसार समाज सोलापूरच्या वतीने पुढील कार्यक्रम व शोभायात्रा आयोजित केली आहे. श्री हिंगुलांबिका देवी मदौरासह पहाटे पाच वाजता विविध फळांचे रस, आंबा, अननस, द्वानी, संत्री, मोसंबी यांचा अमृत महाभिषेक, वस्त्र सुवर्णालंकार, पुष्पहार अर्पण यजमान श्रीयस संतोष भावसार ठाणे यांच्या हस्ते खण सकाळी श्री हिंगुलांबिका मंदिराच्या परिसरातून नऊ वाजता भव्य दिव्य शोभायात्रा वाजत गाजत विविध मार्गांनी निघणार आहे.
ही प्रेस नोट तर सगळ्यांना दिलेली आहेच. हिंगुलांबिका देवीचे आपल्या सोलापुरामध्ये भावसार खत्री समाजाची जी कुलदैवता आहे हिंगुलांबिका देवी देवालय, आज तिला एकशे सव्वीस वर्ष चालू झालेले आहेत. एकशे सव्वीस वर्ष तिची स्थापना होऊन एकशे सव्वीस वर्ष झालेले आहेत आणि प्रतिवर्षी आम्ही देवीचं प्रकट दिन करतो आहे. हिंगुलांबिका ही एकावन्न शक्तिपीठापैकी पहिली शक्तिपीठ जे आहे ते हिंगुला हिंगला हिंगलाज माता म्हणतात तिला. आपल्याकडे हिंगुलांबिका म्हणतो, पण सगळीकडे हिंगलाज आहे. याचा प्रस्थ राजस्थान, मध्य प्रदेशमध्ये ही कुलदैवत त्यांची जास्त आहे. आणि हिंगलाज माताचं मूळ जे स्थान जे आहे पाकिस्तान येथं बलुचिस्तान येथे सिंध प्रांतामध्ये हिंगुला नदीच्या काठी ते वसलेलं आहे. आणि ही पिंडीच्या स्वरूपामध्ये तिची स्थापना तिथं म्हणजे प्रत्यक्ष जेव्हा विष्णू भगवंतानं म्हणजे सतीचं जेव्हा शिरच्छेद केला आणि पहिलं जे अवयव पडलं ते बलुचिस्तान इथं पडलं आणि तीच हिंगलाज माता असे जे म्हणून प्रकट झालेली आहे, तिच्या आम्ही आमची ती कुलदैवत आहे. आणि प्रतिवर्ष आहे आजचा प्रकट दिन आहे तो येत्या सात सात रविवारी सात रोजी. आणि त्यानिमित्तानं दरवर्षीप्रमाणे समाजातील सगळे बंधू भगिनी, बाकीचे युवक याच्या म साहाय्याने आम्ही मोठी मिरवणूक काढतो तिथे. आणि त्या अनुषंगानं सकाळी देवीला म्हणजे श्री पहाटे पाच वाजता अभिषेक, वेगवेगळ्या पदा फळाच्या अभिषेक केलं जातं फळाच्या रसानं आणि सुवर्ण अलंकार आणि त्यानंतर धूप आणि नैवेद्य असे श्रीचे उपचार उपचार पद्धतीने तिथे झाल्यानंतर आठ साडेआठ वाजता आमची तिथून मिरवणूक निघणार आहे. मिरवणुकीचा मार्ग संयुक्त चौक ना, संयुक्त चौक आहे तिथं, हां संयुक्त चौक आहे. त्यानंतर गुरुवार पेठ, भावसार पेठ, नंतर माणिक चौक, त्यानंतर मधला मारुती व कुंभारवेस, गौतम चौक आणि पुन्हा मंगळवार बाजारमधून पुन्हा मंदिराकडे फिरून ते येणार आहे. तर ह्या प्रसंगी आणि हे जे आजची ही मानाची पूजा जी आहे ते भावसार समाजाचे एक यजमान आहेत श्री यश संतोष भावसार ठाणे यांच्या हस्ते होणार आहे. आणि ते झाल्यानंतर मात्र.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.